नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कसं असते, माणसं जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्या माणसाची किंमत कळत नसते, पण एकदा माणूस आपल्यातून निघून गेला की त्याची किंमत कळत असते. तसंच आज माझ्याही बाबतीत तेच झालेलं आहे. मी अनेक वेळा माझा कमेंट सेक्शन बघत असतो, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, तेव्हा लोक निगेटिव्ह बोलतात, पॉझिटिव्ह बोलतात, ठीक आहे, एक्स वाय झेड काही पण बोलतात. तुम्ही फॅन लोक आहेत, तुम्हाला अधिकार आहे, काही जनता माझ्यावर प्रेम बी तितकंच करते. पण आज माझी एका कुठल्या तरी दादाने त्याच्या अकाउंटवरून पोस्ट केले की Big Boss fame Ghanshyam Darode यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. तर सगळ्यात प्रथमतः मी त्यांना एकच सांगेन की मला काही झालेलं नाही, ते पोस्ट फेक आहे आणि त्यांनी त्या दादानी जाणून बुजून केलं आहे का काय केलं आहे ते माहीत नाही. पण मित्रांनो, काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, मला काही झालेलं नाही, मी धष्टपुष्ट स्ट्रॉंग आहे. आणि एकच सांगायचं आहे मला, माणूस निघून गेल्याच्या नंतर त्याचं प्रेम कळतं. आज त्याची I D बघितली, लोकांनी मरणाच्या त्याला शिव्या घातल्यात, हेच तुमचं माझ्यावरती प्रेम आहे. त्याला शिव्या घालणं म्हणजे मी तुमचं कौतुक करत नाही, पण तुम्ही माझ्या प्रेमापोटी त्यांनी चुकीची पोस्ट टाकली आणि चुकीचं समर्थन केलं म्हणून त्या गोष्टीचा तुम्ही निषेध केला. एक काळ म्हणजे तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पुत्राशी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलात, ह्याचं मला भाग्य वाटतं. आणि कायम तुम्ही माझ्या डोक्यावरती आशीर्वाद देतात म्हणून मी आजपर्यंत घनश्याम दरोडे जे आहे ते नाव जपलंय आणि तुमच्यामुळं आजपर्यंत मी जे काय आशीर्वाद घेऊन काम करतो ते फक्त तुमच्या आशीर्वादाने तुमच्या साथीने शक्य होतं. पण मला त्या दादाला एकच रिक्वेस्ट करायची की कुणाच्या मरणाची वाट पाहिल्याने कुणाला मरण येत नाही. उलट जुन्या लोकांना मरणाचे स्वप्न बघितले ना तर त्यांचं आयुष्य वाढायचं. आज तो माझं लाख मोलाचं आयुष्य वाढवलंय, तुला मनापासून धन्यवाद देतो. पण इतरांच्या बाबतीत काही खोटी पोस्ट करू नको, कारण जीवन अनमोल आहे. एकदा मिळालेलं जीवन परत मिळत नाही. कारण तुझी I D check केली मी भावा, तुझं नाव मी सांगणार नाही, कारण तेवढं तुला मला महत्त्व देऊ वाटत नाही. तू जर चांगला काम करत असता, ला आपली मराठी पोरं मोठी नेत म्हणजे पुढं नेत असता, त्यांना मोठं करत असता, तर आवर्जून तुझं नाव घेतलं असतं. पण तू आपल्या मराठी पोरांनाच मारण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे तुझं नाव मी काही घेत नाही. बऱ्याच सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती जे जे पोरं आहेत त्यांना बऱ्याच जणांना त्यांनी जिवंतपणे श्रद्धांजली वाहिलेली आहे. बहुतेक त्याच्याही बाबतीत कोणीतरी वाहिली असेल, ठीक आहे, त्याच्याही बाबतीत कोणीतरी नसेल वाहिले. आपण एखाद्याला वाईट बोलू नाही, पण मला दादा तुला एकच सांगायची, तू माझी मरणाची वाट पाहिल्यामुळं माझं आयुष्य आणखीन दहा पटीने वाढलं असेल, तुला धन्यवाद देतो. पण नको कोणाच्याही सोशल मीडियाचा चुकीचा वापर करू नका, कारण एखाद्या दिवशी अंगलट येऊ शकते. कसं आहे दादा, तू एक शेतकऱ्याचाच पोरगा आहेस, मला असं समजलेलं आहे आणि त्यामुळे तुला सांगतो जातीने हे सा सायबर गुन्हेगार वगैरे ह्याच्यामध्ये जर पडलास तर आयुष्य बरबाद होईल, आयुष्यातून कामाला जाशील राजा. नको असे नादी लागू. सोशल मीडियाचा वापर व्यवस्थित करा, हेच मला सांगायचं आहे. सोशल तेवढंच सोशल, हे मीडिया फार वाईट आहे. एकदा जर टार्गेट झालं आणि सायबर गुन्हा दाखल झाला तर आयुष्यभर सुटणार नाही. त्यामुळं तुम्हाला एक सांगतो, माझ्या बाबतीत हे पोस्ट फेक आहे, पण तुमच्या प्रेमाचा मनापासून धन्यवाद, आभार मानतो. असंच प्रेम इथून पुढे राहू द्या.